हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग इव्हनिंगची वेळ आहे, टायमिंग मी बघितलेलं नाही आहे. आज अर्चना आलेली होती, तीच धावपळ चालू होती दुपारपर्यंत, म्हणजे 2-2:30 वाजता अर्चना घरातनं निघाली. मग तेव्हा मी कपडे धुले, भांडे वगैरे क्लीन केले, जीही माझी कामं राहिलेली होती ती आवरली. परत मग नारळ पाणी वगैरे दिनेश दीपक दोघांनी प्यायला घेतलेलं होतं. आणि हे शेंगाच भरपूर घेऊन आलेली होती येते वेळेस, म्हणजे पूर्ण 1 किलो आहे त्या शेवग्याच्या शेंगा. तर या कट करून ठेवत आहे, कारण असंच ठेवल्या तर सुकायचंही असतं आणि फ्रीजमध्ये ते बसणारही नाहीत व्यवस्थित, कारण छोट्या मोठ्या शेंगा असतात. तर मी काय करते, आणल्यानंतर स्वच्छ धुते आणि त्याला अशा प्रकारे म्हणजे भाजीसाठीच तयार करून ठेवत असते. डब्यामध्ये पॅकबंद डब्यामध्ये ठेवलो तर आपण आरामात 8 दिवस 10-12 दिवस आपण ते ठेवू शकतो. तर दोघं भाऊ लागलेले त्या कामामध्ये, म्हणजे शेंगा वगैरे कट करणं, थोडंफार सोलणं, म्हणजे पूर्णपणे सोलून काढायचं नाही शेंगा आपल्याला, भाजी केल्यानंतर पूर्ण चोथा होतो त्याचा, त्यामुळे थोडंफार काढलेलं आहे, थोडंफार ठेवलेलं आहे. जसं 1-2 शेंगा मी कट करून दाखवल्या, आता तशाच पद्धतीने दीपक दिनेश ते कट करून डब्यात ठेवत आहेत. आणि इकडं मी काय करत आहे तर हे जे खलबत होतं यामध्ये अगोदर शेंगदाण्याचं कूट वाटलेलं होतं, मी ते पण डब्यात काढून ठेवलेलं आहे. आणि खिचडीची तयारी होत आहे, म्हणजे पूर्ण तयारी झालेली आहे. हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, बटाटा हे सगळं बारीक कट करून घेतलेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. परत इकडं तांदूळसुद्धा स्वच्छ निवडून मी स्वच्छ धुवून 2-3 पाण्यात भिजत ठेवलेलं आहे, म्हणजे एक 15-20 मिनटं तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत खिचडीसाठी. खिचडी इतकी जास्त प्रमाणात का बनवत आहे तर आज गुरुवारचा दिवस आहे, तर साईबाबांच्या मंदिराकडे देण्यासाठी मी खिचडी बनवत आहे. कुकरमध्ये 3-4 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. नंतर मी ताजा फ्रेश कढीपत्ता टाकला, म्हणजे मस्त फ्लेवर येतो यामध्ये. खडे मसाले वगैरे मी आज काहीच टाकले, सगळे स्किप केलेले आहेत, फक्त अद्रक लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलं, हलकंसं ते भाजलेलं आहे, म्हणजे थोडंसं कलर चेंज झालं की पटकन यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा मी एकत्रच टाकला. आज बिनीस वगैरे नाही किंवा कुठल्या वेगळ्या भाज्या नाही आहेत, नाहीतरी गाजर बिनीस हे सगळं आपण खिचडीमध्ये टाकू शकतो. एकदम छान अशी कलरफुल खिचडी बनते. पण जे आहे ते मी टाकत आहे, म्हणजे यावेळी बिनीस वगैरे आणण्यासाठी कोणी गेलं नाही, कारण दिवसभर तोच गोंधळ होता. अर्चना आलेली होती, विचार होता की एक दिवस ठेवून घ्यावं, पण नाही, अनिल खूप गडबड करत होते. 1-1.5 तास थांबले असेल, तितक्यामध्ये स्वयंपाक आणि जेवणं खाणं इतकंच झालं आमचं, बोलणं वगैरे <laughs> त्याला वेळच भेटला नाही. असंच काम करत करत आमचं बोलणं, आमची बडबड चालू होती. आणि जसं जेवणं खाणं झालं तसं अर्चना परत गेलेली आहे, म्हणजे जाता जाता आईकडे थांबणार होती ती, तिथेही थोडा वेळ थांबून ते लगेच गेलेत, कारण येते वेळेस अंबादासला वैष्णवीला ती सांगितली नाही. जसं येते म्हणलं की मग लगेच ती शाळा सोडून हिच्यासोबत यायला रेडी होतात, म्हणून ती सांगितलेली नव्हती. त्यांना शाळेत पाठवलं आणि इकडं आलेली होती. परत ती शाळेतून घरी येईपर्यंत ती घरी जाऊन पोहोचलेली आहे. तर असं इकडं मी सगळे मसाले टाकलेले आहे, जसं मी हिरवी मिरची, कांदा टाकला, नंतर बटाटा टाकलेला आहे, सुके मसाले टाकलेले आहेत, धना पावडर, हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, परतून घेतल्यानंतर मी यामध्ये तांदूळ टाकले, म्हणजे कोथिंबीर टाकली अगोदर, नंतर मी भिजवले तांदूळ टाकलेले आहेत. आणि इकडे मी ठेवलेले बाबांसाठी पाणी, म्हणजे काहीतरी आयुर्वेदिक काड्या असतात ते टाकून पाणी पितात, तर ते थोडेसे मोठे होते म्हणून मी काय केलं, म्हणजे लवकर शिजणार नव्हते गंजभर पाण्यामध्ये, थोडंसं छोटंसं पातेल्यामध्ये इथं ग्लासभर पाण्यामध्ये ते अगोदर मी शिजवून घेतलेलं आहे जे हे काड्या आहेत. नंतर मग गंजभर पाणी गरम करून त्यामध्ये ओतणार आहे. तर इकडे मी तांदूळ थोडा वेळ फोडणीमध्ये टाकून परतून घेतलेला आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो फोडणीचा यामध्ये. नंतर पाणी टाकलेलं आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला. मी गरम मसाला शेअर करायचा होता पण थोडंसं घाई गडबडीत मी बनवलं. हा मसाला मी कशा पद्धतीनं बनवला ते सांगत आहे, म्हणजे आता नेक्स्ट टाईम कधी बनवेन तर त्यावेळेस पूर्णपणे शेअर करेन. खूप छान बनतो. आपण कुठली तरी मसालेदार भाजी बनवली किंवा बटाट्याची भाजी किंवा खिचडी जेव्हा आपण पुलाव वगैरे बनवतो त्यामध्ये टाका, खूप छान फ्लेवर येतो याचा आणि खूप टेस्टी बनतं ते स्वयंपाक. त्यामध्ये काय काय घेतलेलं आहे तर एक एक तोळ्याच्या हिशोबानं मी घेतलेला आहे, म्हणजे छटाकाच्या हिशोबानं भेटतच नाही. एक तोळा विलायची आहे, एक तोळा दालचिनी आहे आणि एक तोळा ते काय म्हणतात शहाजिरे आहेत. ते सगळे आपल्याला व्यवस्थित अगोदर खलबतमध्ये वाटून घ्यायचं आहे. नंतर मी मिक्सरला एकदम बारीक पीठ करून घेतलेलं आहे त्याचं. आणि ते मसाला अर्धा अर्धा चमचा जर आपण खिचडी वगैरे काही बनवली युनिक भाजी त्यामध्ये टाकलं ना मस्त फ्लेवर येतो, एक प्रकारचा गरम मसाला म्हणून तयार होतो. नक्की बनवा, खिचडीसाठी स्पेशल मसाला आहे हा. आणि बनवण्याची पद्धत ही एकदम सोपी आहे. बघू शकता एकदम मस्त खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर मी अगोदर प्रसाद खिचडीचा जे आहे ना डब्यात भरलेला आहे, म्हणजे इतक्यात हे येतील, आणखीन आलेले नाही दिनेशचे पप्पा. तर अगोदर मी सगळं पॅक करते. आल्यानंतर खूप घाई गडबड असते यांना, आले की आंघोळ करतात, रेडी होतात, मग इथं आम्ही आरती करतो आणि मग जाण्यासाठी रेडी होतात. मला अजिबात वेळ भेटत नाही की काहीतरी पॅक करावं, काहीतरी द्यावं, त्यामुळे ना ते येण्या अगोदर सगळी तयारी करून ठेवते. तर आलेले आहेत, आंघोळ वगैरे झाली, तर आरती झालेली आहे आणि मग ते गेलेत मंदिरला. मग याच्यापर्यंत मी स्वयंपाक बनवला. आल्यानंतर जेवण खाणं झाल्यानंतर काही व्हिडिओ बनवला नाही. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा वार शुक्रवार आहे. तर व्हिडिओ 2 दिवसाचे मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तर अगोदर मी हळदीचं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर मी शेअर केलं. दररोज मी हळदीचं पाणी घेते, कारण का सकाळी सकाळी अनुषा पोटी आपण हळदीचं पाणी पिलं तर पित्ताचा प्रॉब्लेमही कमी होतो आणि ज्यांना वजनाचा त्रास आहे, आता जास्त वजन वाढलेलं आहे, कमी करायचं आहे, त्यामध्ये फायदेशीर आहे, छान असतं, उपयोगी आहे हळदी पाणी. कोमट पाणी करा आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि मी पिऊन घेते सकाळी सकाळी. नंतर जे आपलं चहा पाणी आहे ते आपलं चालू असतं दिवसभर. तर दीपक इकडं सगळ्या झाडांना पाणी देत आहे सकाळी सकाळी. सकाळी ना प्रत्येक कुंड्यामध्ये बाहेरचे जे झाडं लावलेले आहेत सगळ्या झाडांना पाणी आम्ही देतो, कारण गरमीचे दिवस आहेत, खूप गरमी होत आहे, त्यामुळे पूर्ण माती जी आहे ना वाळून खणंग होते, दिवसभर झाडं सुकायला लागतात, म्हणून सकाळच्या वेळेतच पूर्ण झाडांना मी पाणी देत असतो. बघू शकता मोगऱ्याची फुलं खूप सारे लागत आहेत आणि वरच्या साईडला लागतात, त्यामुळे पोहोचत नाही आहेत म्हणून खाली गळतात सगळे लागलेले. पण जेव्हा अशा प्रकारे उगवतात ना, म्हणजे रात्रीच्या वेळेतच अशा सुंदर कळ्या असतात आणि सकाळपर्यंत ते व्यवस्थित फुलले जातात, म्हणजे छान उगवतात आणि वास पण तसा खूप छान येतो. 2-3 प्रकारचे मी मोगऱ्याचे वेल लावलेले आहेत. सगळ्या झाडांना वेगवेगळी फुलं लागतात. म्हणजे मोगऱ्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. हजार मोगरा म्हणा, ते आता कुठले कुठले मोगरे म्हणतात काय माहिती माहिती नाही आहे तितकं, पण फुलं मात्र वेगवेगळे आहेत. कधी गजरा करावा तर वेळच भेटेना. भरपूर फुलं लागतात, खाली गळतात, असं होत आहे. बघू शकता खूप सुंदर व्ह्यू येतो सकाळी सकाळी, खूप सुंदर वाटतं. हे एकदम फ्रेश वातावरण, त्यामध्ये अशी सुंदर फुलं उगवलेले आणि परत सगळ्या झाडांना पाणी देतो ना, ते हिरवळपणा खूप सुंदर वाटतं. दिनेश इकडे काय करत आहे तर दिनेशला म्हणलं म्हणजे तुळस असते बघा, त्याला कुठली तुळस म्हणतात, त्याचा असा छान वास येतो. ते तुळशीचं रोप आलेलं आहे इकडचं बाहेरच्या साईडला. तर दिनेशला तेच म्हणलं आपण कुंड्यात लावूया तो रोप, खूप छान वास येतो त्याला. कुठली तुळस म्हणतात त्याचं नाव माझ्या लक्षात येत नाही. बाबा म्हणत असतात म्हणजे रान तुळस म्हणतात, कोणची तुळस म्हणतात, पण वास खूप छान येतो त्याचा, एकदम छान असा सुगंध दरवळतो. म्हणून मी म्हटलं कुंड्यात लावून आपण समोर ठेवूया, म्हणजे पोर्समध्ये ठेवूया. जसं कुंडे मी ठेवलेले आहेत तशा प्रकारे. एक कुंडा माझ्याकडे रिकामा होता छोटा, त्याला भरपूर होल आहे. दिनेश काय करत आहे, एक काम सांगितलं नाही करत आहे. मी म्हटलं माती भरून घे, तर त्यात कुंड्यानं चाळणी करत आहे, कारण त्याला भरपूर असे छोटे छोटे होल केलेले आहेत, त्यामुळे ती माती गळत होती. तर म्हणत आहे मम्मी मी माती चाळणी करत आहे. तर आता परत भरला, भरून घेऊन येत आहे. म्हणजे मागलच्या साईडला ते झाड आलेले आहे. दीपक सगळ्या प्रत्येक झाडांना पाणी देत आहे. म्हणजे जसं मी सकाळच्या वेळेत बोरवेल चालू करते, फक्त कुंड्या जितके आहेत तितकेच पाणी देत असते.
ते दिसणार तुला.
दीपक म्हणतो मम्मी साईडला पपईचे झाडं आहे, तिकडे एक स्वास्तिक आहे, मागलच्या साईडला आहे, इकडे डाळिंब आहे, इकडे सगळं पाणी द्यायचं ना. पण सकाळी आपल्याला खूप घाई गडबड असते, कामाचा गोंधळ असतो, कारण सकाळी एकच काम नसतं, स्वयंपाकही असतो, आपलं चहा पाणी हे ते सगळ्यांना आवरून द्यायचं असतं.
तिथे ते कढीपत्ता गाठ राहतो माती.
मग इकडं मागं तिकडे इकडं पाणी देत बसलं ना भरपूर वेळ जातो. म्हणून मी त्या मागलच्या झाडांना पाणी देत नाही, कारण वरी जे टाक्या ठेवलेल्या आहेत तिथं जे पाईप आहे, म्हणजे जसं टाक्या भरल्या की ते पाईप जे आहे ना त्या झाडालाच केलेलं आहे. टाक्या भरल्यानंतर स्वतःहून पाणी जातं तिकडं. तरी पण दीपक म्हणत आहे पाईप घेऊन सगळीकडे हिंडत आहे, सगळ्या झाडाला पाणी देत. म्हणजे आज दोघंही राजकुमार मॉर्निंगच्या वेळेतच कामात लागलेले आहे. कोणी झाडाला पाणी देतं, कोणी कचरा टाकतं, कोणी अंगण स्वच्छ धुवलेलं आहे, असं झालेलं आहे. म्हणजे आज मला जास्ती कामं लागली बाहेरची जीही कामं आहेत ना आतमधले माझे चालू आहेत. आणि तसं तर आज शुक्रवार आहे, वैभवलक्ष्मीचं व्रत आहे, पूजा मांडायची आहे, तर सकाळच्या वेळेतच करणार आहे, कारण इवनिंगच्या वेळेत होत नाही. म्हणजे अगोदरच्या शुक्रवारी पण मी सकाळच्या वेळेतच वैभवलक्ष्मी मातेचं पूजन मांडलेलं होतं. आणि आता पण मी सकाळच्या वेळेतच जसं आपली रोजची देवपूजा झाली, तुळशीपूजन उंबरापूजन करून लगेच मी वैभवलक्ष्मी मातेचं पूजन मांडणार आहे. जेवण वगैरे ज्या वेळेत करायचं आहे म्हणजे इवनिंगच्या वेळेतच मी करत असते, पण पूजा तितकी मात्र आता या वेळेत मी करत असते, कारण इवनिंगच्या वेळेत खूप धावपळ होत आहे. तर हे रोपटं जे मी तुम्हाला दाखवत होते, जे दिनेश लावणार आहे ते इथं आहे, म्हणजे स्वास्तिकच्या झाडाच्या खालच्या साईडला आहे आणि इकडं कढीपत्त्याचा आहे. ते कढीपत्त्याच्या झाडाला म्हणजे असं हेच नव्हतं, म्हणजे पाणी थांबायसारखं आळं नव्हतं. तर दीपकला तेच म्हणलं की आळं वगैरे करून घे. तर अशा प्रकारे आळं बनवला, कारण थोडंसं उमाटाला ते झाड आहे, पण किती पाणी टाका राहतच नाही, खालच्या साईडला जात आहे. तर झाडाला पाणी लागू होणार, त्यामुळे व्यवस्थित कढीपत्ता येतच नव्हता त्याला.
बघू शकता एकदम तुराटीसारखं वाळून थांबलेलं आहे, त्याला पानच नाही आहेत कारण पाणीच पुरवठा होत नाही आहे. आणि आता तर गरमीचे दिवस आहे त्यामुळे मातीही गरम झालेली आहे. तर दीपक काय केलेलं आहे, भोवताली अशा प्रकारे दगडं लावलेलं आहे मोठे मोठे आणि माती भरलेली आहे त्यामध्ये, म्हणजे पाणी जास्त वेळ तिथं थांबावं अशा प्रकारे या दोघांचं काम चालू आहे सकाळी सकाळी. तर दिनेशने हे जे रोपटं आहे ना तुळशीचं ते काढून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी टाकलं अगोदर तसं उपसल तर येत नाही, ते तुटतात मुळा. त्यामुळे म्हणलं अगोदर तिथली जमीन जी आहे ना ते छान भिजवून घे आणि मगच घे. तर हे बघा घेऊन आलेलं आहे. कुंड्यात माती अगोदरच भरलेली आहे, तर त्या कुंड्यामध्ये माती व्यवस्थित भिजून हे जे रोपटं आहे ना ते लावायचं आहे. आणि परत मला देवपूजेचं वगैरे काम आहे, त्यामुळे म्हटलं तुम्ही दोघांना काय करायचं आहे ते करून घ्या, म्हणजे कुंडा वगैरे मी आणून दिला. आता यामध्ये व्यवस्थित हे भिजवून घ्यायचं आहे माती अगोदर, म्हणजे व्यवस्थित हे रोपटं यावं, कारण गरमी चालू आहे त्यामुळे या दिवसामध्ये थोडंसं झाडं लावणं थोडंसं येणं कठीण होतं, झाडं लवकर व्यवस्थित फुटत नाहीत. पावसाळ्यामध्ये कसं कुठेही तुम्ही झाड लावा येतं, कारण सगळीकडे थंडावा असतो तेव्हा. पण या दिवसामध्ये थोडंसं झाडं नवीन जे लावतो ना ते फुटणं कठीण होतं. म्हणून दिनेशला म्हणलं अगोदर ही जी कुंड्यातली माती आहे व्यवस्थित भिजवून घे. आणि अशी कामं मुलाला लावत गेलो तर त्यांनाही डोक्यात बसतं की कशा पद्धतीने काय काय करायचं आहे. म्हणून ही कामं मी सगळी या दोघांना लावत असते, कारण त्यांना पण समजेल की कशा पद्धतीने लावायचं आहे, काय काय करायचं आहे. तर इकडे हे रोपटं आहे ना थोडंसं मोठं झालेलं आहे बघू शकता तरी, आणि कुंडा छोटा झालेला आहे, पण एकच कुंडा माझ्याकडे रिकामा होता, बाकीच्या सगळ्यामध्ये झाडं मी लावलेली आहेत. काही शोचे झाडं आहेत, गुलाब आहे, पिवळी शेवंती आहे, पांढरी शेवंती आहे, नंतर लाल आणि पिवळा दोन कलरचे गुलाब असे मी लावलेले आहेत. आणि मोगऱ्याचे जे आहेत ना ते तर बघा बघू शकता दाराच्या समोरच मी लावले आहेत, म्हणजे जमिनीत लावलेले आहेत, व्यवस्थित ते वेल वरती गेलेले आहेत आणि खूप सुंदर पण वाटत आहे. आणि उन्हाळ्यामध्ये असे भरभरून मोगऱ्यामध्ये फुलं लागलेले आहेत. तर दिनेश हे झाड लावलेलं आहे, म्हणजे जे रोपटं आहे ते कुंड्यात लावलेलं आहे, पाणी वगैरे टाकलेलं आहे त्याला. आता बघूया ते रोपटं किती दिवसात फुटणार. तर माझी इकडे देवपूजा चालू आहे. तर रोजची देवपूजा केलेली आहे, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे आणि वैभव लक्ष्मी मातेचं पूजन पण मी मांडलेले, भरपूर वेळा शेअर केलेलं आहे. तर आज निवांत पुणे पूजा वगैरे मी मांडलेली आहे. आणि इकडे दूध साखर घेतलेला आहे, म्हणजे देवीचाही उपवास असतो, त्यामुळे जेव्हा आपण पूजा करू त्यावेळी फक्त मी दूध साखर ठेवते आणि इव्हिनिंगच्या वेळेस जे नैवेद्य वगैरे बनतो ते दाखवते आणि मग मी जेवण करते. पण पूजा ही इव्हिनिंगच्या वेळेत केली तरच छान वाटतं लक्ष्मी मातेची. पण काय होतं आहे ना, थोडासा गोंधळ होतो, कुठल्या तरी कामात आपण राहतो किंवा कोणीतरी पाहुणे येतात त्यामुळे होत नाही आहे. त्यामुळे भरपूर शुक्रवार म्हणजे गॅप गेलेले आहेत. आता फक्त राहिलेले आहेत बघा आणखीन 4 शुक्रवार म्हणजे राहिलेले आहेत. तर आता मी असं सकाळच्या वेळेत जर पूजा केली तर लवकर कंप्लीट होणार आहे आणि मी उद्या पण करणार आहे. तर इकडं मी तुपाचा निराजन घेतलेला आहे, नंतर आरत्या समया सगळ्या प्रज्वलित करून घेतल्या, धूप घेतलेले आहे आणि आसनावर बसलेले आहे. आणि अगोदरच मी हळदी कुंकाचा टिळक लावून घेतलेला आहे. तुम्ही म्हणत असता की ताई तू चंदन वौसा कर असं काहीतरी, म्हणजे मला वाटतं तुम्ही लावून घे म्हणता, <laughs> माझ्याकडे असं नाही. आणि एक ताई कमेंट करतात, त्यांचे कमेंट मला समजतच नाही, म्हणजे मला वाटतं त्यांची भाषा वेगळी असेल त्यामुळे मला समजत नाही आहे. ते ताई करत असतात कमेंट, काय म्हणतात समजतच नाही, वाचते पण जेव्हा आपल्याला समजतं तेव्हाच आपण त्याचं काहीतरी उत्तर रिप्लाय देऊ शकतो. समजतच नाही तर मग मी काय रिप्लाय देणार. येत असतात त्यांचे कमेंट. आणि एक ताई म्हणत असतात की ताई तो चंदनाचा ओवसा करत जा. म्हणजे मला वाटतं तो एक हळदी कुंकू लावून घ्यायला सांगत असतील मला चंदन वगैरे. तर मी सांगत आहे तुम्हाला, अगोदरच मी हळदी कुंकू लावून घेऊनच पूजा केलेली आहे ताईंनो. आता जी लक्ष्मी मातेचे 8 स्वरूप आहेत पुस्तकामध्ये, त्यांची हळदी कुंकू लावून मी पूजा करत आहे, दर्शन घेत आहे. मगच मी वैभवलक्ष्मी मातेची कहाणी वाचायला सुरुवात करते. जी श्रीयंत्र आहे त्याची पण पूजा करून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, मगच मी कथा वाचायला स्टार्ट करते. तर झालेली पूजा वगैरे, आता कथा वाचवायला सुरुवात करूया. तर या तर मग सगळेजण वैभव लक्ष्मी मातेची कहाणी ऐकायला. आणि हा जो व्हिडिओ येत आहे तुम्हाला सोमवारी येत आहे, म्हणजे रंगपंचमी दिवशी. तर सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा, हॅपी होळी. तर लक्ष्मी मातेची कथा वाचून झालेली आहे, आरती पण करून घेतलेली आहे आणि अक्षदा वाहिल्या, देवीचं दर्शन करून घेतलं. आणि दिनेशचं काय चाललेलं आहे तर झोपलेलं आहे. तुम्ही म्हणाल या वेळेत का झोपलेला आहे दिनेश? तर रात्रभर झोपलेला नाही, कारण का मोबाईल घेतला आणि गेम बघत बसला. म्हणजे इतकं येड आहे ना गेमचं की रात्रभर झोप घेतलेली नाही. आता सुट्टी आहे 4 दिवस, म्हणजे होळीची सुट्टी भेटलेली आहे दिनेशला. परत मंगळवारी तो जाणार आहे, म्हणजे शिटीचे क्लास चालू आहेत त्याचे. पण 2-3 दिवस सुट्टी दिला आणि जेव्हा सुट्टी असते ना त्या दिवशी ना मुलांच्या हातात ना वही असते ना पुस्तक असते. मनाय झाला आपण अभ्यास कर म्हणतो आणि आपण आपल्या कामात लागतो. <laughs> मुलं मोबाईल भेटला की झालं, मग संपलं त्यांचं काम, झाला अभ्यास समजायचं. तसंच झालेलं आहे. रात्रभर झोप घेतला नाही, रात्रभर जागरण केला आणि आता <laughs> झोपलेला आहे. जेवण करायलाही उठलेला नाही आज दिनेश, असं चालू आहे त्याचं. आता यावेळी टायमिंग सांगेन तर दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि मी इकडे चहा बनवत ठेवलेला आहे. आणि चहापत्ती पण संपलेली होती, म्हणजे अगोदरची होती पण मी लमसा चहापत्ती मागवलेली आहे. कशासाठी तर मला दुधाचा चहा सोडायचा आहे. तुम्ही म्हणता पण ताई चहा जास्ती पिऊ नको, ठीक नसतं, तर तुमचं एकदम योग्य आहे, चहा जास्ती पिऊ नये. त्यामुळेच मला इतका प्रॉब्लेम होत आहे, पण सवय अशी झालेली आहे ना त्यामुळे सुटत नाही ते. तर मी काय केलेलं आहे, डिकॉक्शन चहामध्ये टाकण्यासाठी लमसा चहापत्ती भेटते बघा, म्हणजे इथं गाड्यावर येतात तेच घेते. म्हणजे आता दुकानात भेटते की नाही ते माहिती नाही आहे मला. असं फिरस्ते येतात बघा गाडीवरती, त्यांच्यापाशी मी घेतली, त्यामध्ये एक वेगळाच टेस्ट असतो, ते मी टाकलेलं आहे डिकॉक्शन चहामध्ये, म्हणजे दुधाची गरज आपल्याला वाटणार नाही आणि चहा बनवून प्यायला. इकडे मी मेथीची भाजी बनवत आहे. दिनेशचं जेवण चालू आहे, आत्ता उठलेला आहे तो. तर यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.